नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही ते बघू शकता भव्य असे चटाईचे दालन आणि त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही धागे, जे धागा आपण चटई विणण्यासाठी कामाला उपयोगी करतो. आणि हे जे मशीन दिसत आहे तुम्हाला, हे धागे सेपरेट करण्यासाठी बनवले आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या जी चटईची साईज आहे ती बरोबर समान रेषेत व्यवस्थित झाली पाहिजे त्यासाठी. आणि हे जे तुम्ही पाणी बघत आहात हे म्हणजे एक खतरनाकच डिझाईन आहे. ह्या ज्या मशनी आहेत ह्या गिरणीसारख्या दिसणार आहे. याच्यामध्ये ते दाणे आहेत, मटेरियल जे आपण चटाईवर बघतो पाईपासारखे बारीक वेगवेगळ्या कलरचे, विविध कलरचे, ते मटेरियल असतं. त्याचं बॉइलिंग करून त्याची लांब अशी पाईपमध्ये रूपांतर करून चटई विणण्यासाठी कामाला त्याची मदत होते. यामध्ये गरम पाणीद्वारे ते होत आहे. आणि हे तुम्ही गिरणीसारखे जे बघत आहात ही गिरणी नसून हे मटेरियल जे आहेत त्याचे पाईपात रूपांतर करण्यासाठी जे मटेरियल येतं ते मटेरियल याच्यामध्ये टाकल्या जातं. ते हळूहळू हळू जसं आपण गिरणीमध्ये दळण दळतो त्या पद्धतीने ते थोडे थोडे करून खाली जातात आणि या पाण्यामध्ये वितळून त्याचं बॉइलिंग होतं. हे तुम्ही बघू शकता की ते मटेरियलचं कसं फॉर्म तयार होत आहे. तो ॲटोमॅटिक त्या पद्धतीचा कॅनल असतो, त्या कॅनलद्वारे ते ॲटोमॅटिक त्या मशीनमध्ये आतमध्ये जातात आणि पुढे जाळून त्यांचं नळ्यामध्ये रूपांतर होतं. हे इथे तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने ते होत आहे. त्याची लांबी वगैरे सगळं सेट केलेलं असतं ऑलरेडीच, किती ठेवायची, काय ठेवायची, किती mm ठेवायचं.
आता हे मशीन तुम्ही बघू शकता, हे ना म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सवर चालतं, म्हणजे त्याचा अर्थ म्हणजे लाईटीवर चालतं. याला माणसाची आवश्यकता नाही, काय नाही. एकदा आपण त्याला जर का पेनड्राईव्ह टाकून पेनड्राईव्हमध्ये जर डिझाईन सेट करून दिली, कुठल्या डिझाईन्सची आपल्याला चटाई पाहिजे, त्याप्रमाणे ती मशीन ऑपरेट होते ॲटोमॅटिक. त्याला तिथे बटणं वगैरे दिलेले आहेत, ते ऑपरेटर बघा कसं ऑपरेट करतात ते त्यानुसार. परंतु बाकीचे काही जे मशिनरी आहेत त्या मॅन्युअल आहेत, त्यांना माणसाची आवश्यकता लागते. आता ही जी मशीन आहे माणसं स्वतः हँडल करतात.
असे विविध प्रकारचे विविध कलरचे दोरे असतात, ते ऑटोमॅटिक शिवून वगैरे त्यामध्ये तयार होते. आणि ते जे दाखवत आहेत ते दाखवत आहेत की आपल्याला त्याची चटाईची साईज वगैरे कशी कमी करायची, जास्त करायची. खाली बटन्स वगैरे असतात भरपूर त्याला. म्हणजे आपण बघू शकता की एवढं काही असं डोक्युलिटी लावण्यासारखं काम नाही, काही नाही, एकदम निवांत काम आहे. आपण सोप्या पद्धतीने चांगले चांगले उत्पन्न घेऊ शकतो. आणि चांगल्या प्रकारची चटई तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ती चटई विणली जात आहे. आणि हे जे तुम्हाला वरती पट्ट्या दिसल्या लावलेल्या ते म्हणजे त्याचं डिझाईन आहे, मॅन्युअल डिझाईन. म्हणजे आपण पेनड्राईव्ह कसं इलेक्ट्रॉनिक्समध्ये पेनड्राईव्ह लावून करतो, इथं पेनड्राईव्ह वगैरे नाही लागत, इथं ती डिझाईन सेट केलेली असते ती लागते. आणि हे आहे त्यांचं, पुन्हा एकदा तुम्ही बघू शकता की किती मोठे चटई वगैरे ठेवलेले आहे ते गोडाऊन त्यांचं.